वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. टँकर चालकांचा संपाबाबत मनमाडमध्ये पुन्हा एकदा बैठक सुरू आहे. प्रकल्प अधिकारी, महसूल अधिकारी, संघटनांमध्ये ही बैठक होतीये. BPCL, HPCL, Indian Oil, gas प्रकल्प यासह तहसीलदार, पुरवठा अधिकारी यांची या बैठकीला उपस्थिती असल्याची सुद्धा माहिती मिळतेय. काल झालेल्या बैठकीमध्ये तोडगा निघाला नसल्यामुळे आता पुन्हा एकदा अधिकारी, संपकरी, चालक यांच्यामध्ये आता ही बैठक सुरू असल्याची सुद्धा माहिती मिळते. हिट अँड रन संदर्भात माहिती अधिकारी देत आहेत असं सुद्धा कळतंय. बैठकीसाठी संपामध्ये सहभागी झालेल्या चालकांचा सुद्धा सहभाग आहे. आता या बैठकीमध्ये या संपूर्ण प्रश्नावरती हा तिढा सुटेल अशी एक अपेक्षा व्यक्त केली जाते. तर ट्रक आणि टँकर चालकांच्या संपात आता Nashik शहराला यामध्ये फटका बसलेला आहे. पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी वाहनांच्या लांबच लांब रांगा अजून सुद्धा आहेत. इंधनाचा तुटवडा होऊ नये म्हणून Petrol Pump चालकांनी एका वाहनात फक्त 200 रुपये पेट्रोल देण्यास सुरुवात केलेली आहे. आणि याच संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी तबरेज शेख यांनी.
Nashik मध्ये सकाळपासूनच पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी Nashikकरांनी पेट्रोल पंपावर गर्दी केलेली आहे. आपण बघू शकतो एका मोठ्या प्रमाणात Nashikकरांनी पेट्रोल पंपावर पेट्रोल आणि डिझेल आपल्या वाहनामध्ये भरण्यासाठी गर्दी केलेली आहे. केंद्र सरकारने जे मोटर कायदा पास केलेला आहे त्याच्या विरोधात ट्रक चालक संपावर गेलेले आहे आणि त्याचाच परिणाम आता हळूहळू Nashikमध्ये जाणवायला लागला आहे. Nashikमध्ये अनेक ठिकाणी पेट्रोल आणि डिझेलचं तुटवडा जाणवत आहे आणि सकाळपासून Nashikकर पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी जवळपास 1 ते 2 तासापासून रांगेत उभे आहे. मात्र पेट्रोल पंपावर आल्यावर त्यांना 100 किंवा 200 रुपयाचं पेट्रोल दिला जात आहे आणि त्यामुळे कुठेतरी Nashikकरांची निराशा होत आहे. एकूणच ख्रिसमसची सुट्ट्या संपलेल्या आहे आणि आजपासून शाळा देखील सुरू झालेल्या आहे आणि त्याचाच आता या संपाचा परिणाम आता हळूहळू Nashikमध्ये जाणवत आहे. कॅमेरामॅन विक्की कदमसह मी तबरेज शेख, Saam TV, Nashik.
तर